हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता आमच्या मस्तपैकी गॅलरीत आले वरती आणि सीन बघा, आणि पाऊस पण पडतोय बघा, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि मस्तपैकी फणसाची गरे. तर म्हटलं चला आज काहीतरी बाहेर नाही पडता येते, पण आज काहीतरी तुमच्यासोबत याची फणसाची जी रेसिपी आहे ती शेअर करावी. आपण लवकरच फणस वगैरे आणून करणारच आहोत, पण थोडे केलेले होते त्याची आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून तुम्ही पण करू शकता आणि मस्त पावसातून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. आणि हा बघा पाऊस, कुठेच बाहेर जाता येत नाही आहे पावसामुळे, त्याच्यामुळे घरच्या घरीच मस्तपैकी काय काय बनवून असं खाण्याची अशी क्रेविंग होते. तर म्हटलं चला, तर हे बघा फणसाचे गरे आहेत, तर तुम्ही वेफर्स पण म्हणू शकता. आणि हे फणसाचा सीझन म्हणजे आता मे महिन्याच्या आधी आधी लागायला सुरुवात होते, त्याच्यानंतर मेपर्यंत एंडिंगपर्यंत चांगले जून वगैरे होतात आणि त्याच्यानंतर काही पिकले जातात, काही साठे घातले जातात, त्याच्यानंतर जे कापा असतो ते सुकवलेसुद्धा जातात गरे. पण त्याच्यापासून आपण एक नवीन म्हणजे वेफर्ससुद्धा बनवू शकतो आणि मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे विकलेसुद्धा म्हणजे विकायलासुद्धा असतात. हजार रुपये किलो असतात, म्हणजे तुम्ही विचार करा. तेच आपण काही लोकं जे आवडीने खातात ते लोकं घेतात, तर आपण घरच्या घरी दरवर्षी करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे काय आहे ना, काय जास्ती असं काही मोठं काही करावं नाही लागत. सो मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा तुम्हाला गडगडाचा सुद्धा आवाज येत असेल, तर गडगडा पण आहे, प्लस पाऊस आहे, सगळंच आहे. आणि बघा ना, सो काही दिवसांनी मस्तपैकी पेरणीसुद्धा पण होऊ शकते. आणि बघा हे आमचं घर आहे इकडून, आणि खाली बघा सगळं पाणी आहे. सो तरी पण पावसाचं पाऊस कमी आहे, कारण की रात्री खूप पडला आणि लाईट पण नव्हती. कोकणामध्ये काय होतं, एकदम मोठा पाऊस वगैरे आला, गडगडा आला ना की लाईट्स वगैरे सगळ्या जातात, मग एक एक दोन दोन दिवस पण येत नाही. जर झाडं झाडं वगैरे पडली तर त्याच्याने पण येत नाही. सो बघू शकता तुम्ही काळे ढग पण किती सारे आले आहेत. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते आजची रेसिपी. सो काळोखच आहे थोडा, कारण की आपल्याकडे इन्व्हर्टर आहे, पण इन्व्हर्टर आपल्याला रात्री वगैरे लागतो. आपलं ए सी आहे, त्याच्यामध्ये फॅन वगैरे, गरमी खूप होते, मच्छर वगैरे येतात, त्यासाठी आपण तो ठेवलेला, म्हणून लाईट नाही लावल्या. तर हे बघा मस्तपैकी वेफर्स आहेत आणि थोडी क्लिअरिटी कमी आहे, कारण की काय करू म्हणजे क्लायमेटच असं आहे त्याच्यामुळे. हे बघा काळे ढगसुद्धा आलेले आहेत. तर आता हे जे वेफर्स आहेत ते कसे बनवले जातात ते मी थोडक्यात सांगते तुम्हाला. आज मी कुठेच बाहेर गेली नाही, घरीच आहे, कारण की सकाळपासून पाऊस आहे. बघितलं काल पापड आपले जे होते ते आम्ही थोडे सकाळी म्हणजे थोडंसं कि किरण थोडे आले होते, थोडं ऊन होतं त्याच्यामुळे ते टाकलेले आणि ते फॅनवरती सुकवलेले, ते पण मस्त झालेले आहे सुकून. आणि म्हटलं चला आज तुमच्यासोबत एक शेअर करावी, आपण करणारच आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता तुम्हाला जर वेफर्स बनवायचे असतील केळा आपल्या ह्याचे फणसाचे, तर त्याला काय करावं लागतं, कसं करावं लागतं ते सांगते थोडक्यात. एकदम सोपी रेसिपी आहे जी तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे बनवलं जातं, कारण की कोकणामध्ये कुठून विकत फणस नाही आणावे लागत, प्रत्येकाच्या घरासमोर फणस असतो, त्याच्यामुळे ते बनवतात. आणि मस्तपैकी आपणसुद्धा बनवलेले आहेत आणि एकदम हे बघा कुरकुरीत झालेले आहेत. तर पहिलं म्हणजे काय, तुमच्याकडे फणस कुठलाही असो, कापा असो, बरका असो, पण तो प्रॉपर जून हवा, जून असावा. जरी पातळ असला सा म्हणजे जी ज्याची जी साल असेल त्याला पातळ असला तरी हरकत नाही, पण जून असावा. आणि मस्तपैकी छोटे छोटे तुकडे करायचे. आणि पिकलेला फणस म्हणजे अर्धवट असा पिकतो बघा फणस, तो अजिबात वापरायचा नाही, तर ते गोडच लागतात. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करायचे. जर पात जाडसर असेल तुमचा गरा तर तुम्ही जरा पातळ कापायचे. जर तुम्ही जाड कापलेत तर ते शिजल्यावरती म्हणजे असे थोडे नरम लागतात, तर त्यामुळे तुम्ही जर बारीक कापलेत ना तर हे बघा असे कुरकुरीत होतात, तर तुम्ही तसे करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ते कापून झाल्यानंतर तुम्ही कोणतं तेल याच्यामध्ये वापरणार ते महत्त्वाचं असतं. तुम्ही जर ह्याच्यामध्ये गोडं तेल वापरलं तर काय तर मस्तपैकी कुरकुरीत होतात, जसं तुम्ही पातळ जेवढं कापाल तेवढं. आणि जर तुमचं गरा एकदमच पातळ असेल तर थोडे जाडसर कापायचे, छान क्रंची लागतात ते. आणि हे बघा हे पण थोडे पातळ आहे, मिक्स होता फणस, थोडा जाडसर होता, दोन होते फणस, त्याच्यामुळे थोडे जाड आणि पातळ होतं. तर अशा पद्धतीने हे वेफर्स केले जातात. आता पुढचं मेन म्हणजे काय आहे की तुम्ही कुठलं तेल प्रेफर करता हे तळण्यासाठी, तर तुम्ही जे आपल्या घरामध्ये आपण जेवणासाठी गोडं तेल वापरतो ते नाही वापरायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, लवकर खराब होतात आणि एक वास मारतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर जास्तीत जास्त दिवस म्हणजे भारीत भारी एक दीड महिना तुम्हाला जर वापरायचे असतील, नीट ठेवायचे असतील, तर तुम्ही ते जे आपल्याकडे खोबरेल तेल मिळतं बघा, जे घाण्यावरती मिळतं ते, किंवा तुम्ही बाजारातून जे आणता जी बॉटल असते त्याच्यामध्ये हे तळायचं. आणि मोस्टली आमच्याकडे या कोकणामध्ये जास्तीत जास्त हे जे आपल्या बाहेर जे तेल मिळतं खोबरेल तेल, त्याच्यामध्ये हे तळले जातात आणि आपण पण त्याच्यामध्येच तळलेले आहेत. सो ह्यांना कसलाच वास येत नाही, काही येत नाही आणि छान राहतात. आणि आपण अति म्हणजे भारीत भारी एक महिना पण आपण ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता जिथे कुठे जर तुम्ही गणपतीपुळ्याला वगैरे आलात त्या साईडला वगैरे विकायला असतात, ते पॅकेट्स असतात पन्नास ग्रॅम असे वगैरे. सो ते पॅकेट्सनुसार ते पॅकेट्स पॅक केलेले असतात आणि त्याच्या ते जे तेलामध्ये म्हणजे खोबरेल तेलामध्येच तळलेले असतात. तर काही वेळा तुम्ही खोबरेल तेल जेवढं तुम्ही खोबरेल तेल तेल घ्याल तेवढंच तुम्ही गोडं तेल गेलं घेतलं ना तरी काही हरकत नाही, मिक्स घेतलं तरी चालेल. सो <laughs> व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येईल आजूबाजूचा, सो इग्नोर करा, कारण की पाऊस पण आहे आणि पाऊस म्हटलं की मुलं वगैरे शेजारची सगळी खेळायला बाहेर येतात, तर त्यांचा आवाज आहे. तर तुम्ही हे दोन्हीही तेल मिक्स करून पण तुम्ही करू शकता. जेवढं तुम्ही खोबरेल तेल घेतलं असेल त्यानुसार तेवढंच गोडं तेल वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हे तळू शकता आणि मस्तपैकी पिशवीमध्ये बांधून ठेवायचे आणि घरच्या घरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे खूप सारे फणस असतात किंवा दरवर्षी त्यांचा हा व्यवसाय आहे, तर हे व्यवसाय पण करतात, कारण की हा जो व्यवसाय तो वर्षातून एकदा करण्यासारखा आहे, कारण की फणस हे वर्षातून एकदाच लागतात आणि हे आपण करू शकतो आणि ह्याच्यात आपल्याला चांगला प्रॉफिटसुद्धा आहे आणि आमच्याकडे सुद्धा करतात, काही जण विकतातसुद्धा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्केटमध्ये हजार रुपये किलो याला भाव आहे, त्याच्यामुळे ह्याला खूप आणि दुसरी गोष्ट म्हणजे चवीलासुद्धा छान आहेत, बनवायला पण एकदम सोपे आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मी तेलाची सांगितलीच. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याला मीठ कसं लावणार. तर मीठ लावायचे पण दोन एक प्रकार आहेत. सो आम्ही ज्या पद्धतीने मीठ लावतो ते मी तुम्हाला सांगते. कधी कधी काय करतो आपण, जे क कट केला कट करून घेतो हे गरे, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मीठ टाकतो आणि नंतर मग तसेच ठेवतो. तर काय होतं, पाणी खूप सुटतं. एकदा तुम्ही कुठल्या कुठल्याही पदार्थात मीठ टाकलं तर त्याच्यामध्ये पाणी सुटतं, तुम्हाला माहीत आहे, त्या पद्धतीने पाणी सुटतं आणि नंतर मग काय होतं की ते पाणी जास्ती सुटल्यामुळे खारट होतात. तर काय करायचं, जेवढे तुम्ही आता तळणार आहात, एक भाजा दोन भाजे करणार आहात, तर एक भाज्यानुसार तुम्ही त्याच्यात मीठ टाकायचं, ते पूर्ण लावून घ्यायचं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आणि डायरेक्ट तळायला टाकायचे. तर अशा पद्धतीने करायचं, कारण की तुम्ही एकसाथ जर तुम्ही सगळं ते त्याच्यामध्ये टाकलं, आता समजा एक टोप भरून तुम्ही जर कापलेले गरे असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही अंदाजे मीठ टाकलं, पण जेवढं तुम्ही मीठ टाकलं त्याच्या पद्ध त्याच्या दुपटीने पाणी येणार, कारण की तुम्हाला माहिती आहे पाणी सुटतं, तर तुम्ही मीठ कमी टाकायचं. त्या पद्धतीने पण करू शकता किंवा तुम्ही थोडं थोडे घेऊन त्याच्यामध्ये मीठ ॲड करून करू शकता, कारण की खारट एवढे छान नाही लागत. आणि तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही ब्राऊन करू शकता, तुम्हाला जास्त हवे तर जास्त करू शकता, थोडे हवे तर थोडे करू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने केलेले आहेत. तर चला, पाऊस खूप वाढला आहे, तुम्हाला आवाज पण येणार नाही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. आणि हा सीझन आहे, या सीझनमध्ये तुम्हाला कुठेही फणस मिळेल, जरी तुमची झाडं नसतील, जरी कोकणामध्ये आला असेल किंवा कुठेही मुंबई ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, असे बसलेले असतात लोकं विकायला घेऊन फणस, तर तुम्ही ते फणस घेऊन तुम्ही असे वेफर्स बनवू शकता. जसे केळाचे वेफर्स असतात त्या पद्धतीने हे पण वेफर्सच आहेत आणि खूप छान लागतात चवीला. तर चला आता आपण इथे थांबतोय आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि पाऊस बघा बारीक बारीक. तर चला आता इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय.